नमस्कार मंडळी, मी मेघा स्वागत करते तुमचं एका नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला दाखवणार आहे ती म्हणजे शेवयाची खीर खूप सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. इकडं आहे ना सर्वप्रथम मी तुम्हाला साहित्य काय घेतले दाखवते. काजू बदाम आहेत तर ते कट करून घेतलेत, मनुके आहेत, भाजकी शेवई आहे, ही दुकानामध्ये मिळते. आता इकडं आहे तर ते वेलची पूड आहे. भाजकी शेवई मी अर्धी वाटी घेतलेला आहे आणि वेलची पूड 2 चमचे घेतला आहे. इकडं मी अर्धा लिटर दूध आहे ना तर ते आधीच गरम करायला ठेवलं होतं, कारण नंतर वेळ होतो त्यासाठी. आता इकडं आहे तर ते अर्धा लिटर दूध मी असं थोडंसं दाटसर होईपर्यंत उकळून घेणार आहे आणि ते सारखं हलवत राहायचं, जेणेकरून त्यातली जी साय वगैरे आहे ना ती त्यामध्येच मिक्स करायची. आणि दूध असं दाटसर झालं आणि असं एकदम घट्ट झालं ना चवीला खूप सुंदर लागतं, फ्लेवर पण छान येतो त्याचा. आता ना बऱ्यापैकी दूध माझं झालं आहे दाटसर. आता त्याच्यामध्ये मी अर्धी वाटीला थोडंसं कमी साखर टाकून घेणार आहे आणि चांगलं आहे तर ते हलवून घेणार आहे. आता चांगलं हलवून घ्यायचं. आता एका साईडला तोपर्यंत साखर टाकून ठेवले मी आणि दूध उकळायला ठेवलं आहे. आता इकडं मी कढईमध्ये तूप गरम केलं आहे. तुपामध्ये आहे ना जे आपण हे केले होते ना ड्रायफ्रूट्स कट केलेले ते सगळे टाकले. तुम्ही पिस्ता पण टाकू शकता. आम्ही काजू बदाम आणि मनुके टाकलेत आणि तुपामध्ये चांगलं आपल्याला हे छान असं गोल्डन होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. एकदम लो फ्लेमवर भाजून घ्या, खरपूस असं. जास्त मग करपलं तर ते चव अजिबात त्याची व्यवस्थित लागत नाही, म्हणून एकदम लो फ्लेमवर आहे तर ते सारखं हलवत राहायचं, जेणेकरून सगळ्या बाजूने ते छान असं भाजलं जाईल. आता बघा कलर तर किती छान आला आहे. मग इकडं आहे तर ते त्याच्यामध्ये तर शेवई टाकूया. मनुके पण छान फुगलेत. आता जी भाजकी शेवई आहे ना तर ते पण त्याच्यामध्ये टाकून छान अशी मिक्स करून घेऊया आणि तुपामध्ये छान अशी भाजून घेऊया. तर तूप असेल ना तर याच्यात उत्तमच लागतं, तेलाचं शक्यतो जास्त लागत नाही चांगलं. तर ते तुपामध्ये छान शेवई मी भाजून घेतले. आणि आता आपण काय करूया, इकडं माझं जे दूध आहे ना तर ते पण बऱ्यापैकी दाटसर झालं आहे, बघू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला आहे ना तर ते टाकायचं आहे ते म्हणजे आपण जे भाजून घेतलेले शेवई आणि ड्रायफ्रूट्स आहेत ना तर ते आपण टाकून घेऊया. आणि शेवई आहे तर त्याचं प्रमाण कमीच ठेवायचं. दूध काय होतं जास्त दाटसर होतं आणि आपण शेवई टाकतो ती पण नंतर मग दाटसर होते आणि नंतर घट्ट होतं. त्यामुळे खीर करताना नेहमी ना असं पातळसर अशी घ्यायची, पातळसर ठेवायची आणि गॅस बंद करायचा. आणि जेव्हा थंड होते ना, जेव्हा आपली खीर थंड होते तर तेव्हा ते अजून दाटसर होते. बासुंदीच्या बाबतीत पण हे असंच असतं.
त्यामुळं एकदम पातळसर थोडंसं असं हे करायचं, ठेवायचं आणि मग नंतर आहे तर तो गॅस घालवायचा. नाहीतर काय होतं की नंतर एकदम दाटसर झालं ना तर ती खीर आहे ना व्यवस्थित अजिबात लागत नाही, एकदम घट्ट घट्ट होते. आता हे प्रमाण माझं योग्य आहे आणि आता झालं आहे माझं शेवईची खीर. तर इकडे मी याच्यामध्ये शेवट टाकणार आहे ते म्हणजे वेलची पूड चुकून कडेला गेली माझ्याकडून, कारण एका हातामध्ये मोबाईल आहे, एका हाताने टाकायचं ते काय दिसलं नाही व्यवस्थित. तर एक चमचा मी मोठा चमचा वेलची पूड टाकले. तर वेलचीपूड टाकली. वेलचीपूड आहे ना तर ती शेवट टाकायची आणि खिरीला खूप चव छान येते. मी वेलचीपूड आहे तर ती साखरेमध्येच बारीक केली होती, जेणेकरून जास्त असा छान फ्लेवर येईल त्यासाठी. आता इकडं आहे ना कलर पण छान आला आहे. आता याच्यामध्ये फक्त राहिले ते म्हणजे केसर. तर तुम्ही केशर असेल तुमच्याकडे तर तुम्ही टाकू शकता, कारण त्याने कलर पण उत्तम येतो. आता माझ्याकडे नव्हतं त्यामुळे मी नाही टाकलं. तर इकडं आहे त्यात छान असं माझं झालेलं आहे खीर दाटसर अशी. ही अशीच असताना तुम्ही बंद करायचा गॅस आणि जेव्हा जेवायला घ्याल तेव्हा मग तुम्हाला वाटलं हवं असल्यास तुम्ही गरम करून घेऊ शकता, कारण ही नंतर थंड झाली ना खीर की नंतर आहे ना ती अजून दाटसर होते. आता इकडे बघा खीर मी एका डिशमध्ये सर्व केली आणि कलर बघू शकता किती अप्रतिम आला आहे आणि ड्रायफ्रूट्सचा कलर पण आहे ना किती भारी दिसतोय, खीरचा पण कलर भारी दिसतोय. तर चला आज ही सोप्या पद्धतीने तुमच्यासोबत आणि कमी वेळामध्ये होणारी खीरची रेसिपी शेअर केलेली आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंट्स करून नक्की सांगा.